मर्म मायेचे या माझ्या अभंग संग्रहातील माझा हा अभंग. अभंगाचं शीर्षक आहे माय. माझी माय कशी राब राब राबे, माझी माय कशी राब राब राबे, हातातच शोभे पेन तिच्या. माझी माय कशी राब राब राबे, हातातच शोभे पेन तिच्या. पेरणी करीत होती शब्द धन, पेरणी करीत होती शब्द धन, वावरात मन नित्य तिचे. पिकांच्याच रांगा मापता मापता, पेन हाती होता मनोरमा. पिकांच्याच रांगा, पिकांच्याच रांगा मापता मापता, पेन हाती होता मनोरमा. भाकरीचा डबा उघडून देई अन मनातच लिही काव्य शाण. भाकरीचा डबा उघडून देई अन मनातच लिही काव्य शाण. काम करताना सदा गुणगुणे, अभंगनी गाणे माया म्हणे. काम काम करताना सदा गुणगुणे, अभंगनी गाणे माया म्हणे. अभंगनी गाणे माया म्हणे. अभंगनी गाणे माया म्हणे.